आणि जमलेल्या माझ्या मतदार बंधू भगिनींनो, येईल त्या 20 तारखेला आपल्याला तुतारी या चिन्हावर मतदान करायचंय का? मित्रो, गेल्या 20 वर्षामध्ये या मतदारसंघात जे सत्ताधारी आहेत त्यांनी नंगा नाच केला, ऊसाच्या नावावर राजकारण केलं आणि हुकुमशाहीच्या पद्धतीने शेतकऱ्याच्या ऊसाच्या बिलातून सूतगिरणीचे, दूध डेअरीचे, ग्राहक भांडारचे शेअर्स काटले. त्यातून सूतगिरणी कुठे आहे, दूध डेअरी कुठे आहे, हे सगळे प्रश्न उपस्थित होतात. आज 20-25 वर्षापासून पैसे हजारो कोटी पडून आहेत, त्याच्या व्याजाचं काय? आमच्या घामाच्या पैशातून तुम्ही पैसे काटले आणि आम्हाला आता तुम्ही काही म्हणजे कशाचाच काही देत नाहीयेत. मित्रो, या सर्व गोष्टीचा जाब विचारण्यासाठी ऊस विकास निधीतून सिंदफणा पब्लिक स्कूल काढला आणि त्यामध्ये 1 लाख रुपये प्रत्येक मेंबरला मुलाला लावण्यात आले. शेतकऱ्याचे पैसे आणि यांचा धंदा, या सगळ्या गोष्टीचा सामान्य माणसाला कंटाळा आलाय. त्याची ही हुकुमशाही नष्ट करायची आहे आणि या हुकुमशाहीला जर आपल्याला नष्ट करायचं असेल तर 20 वर्षामध्ये आता आपल्याला 20 तारखेला त्याचा बदला घ्यायचा आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी मतदान करायचं आहे. मित्र, आता ऊसाचं राजकारण राहिलं नाहीये. जसे इंग्लिश स्कूल जिथं कुठं बी निघाले तसे साखर कारखाने पेव फुटलाय. प्रत्येक उद्याच्याला साखर कारखाना आले, सगळे अधिकारी उभा राहतील आणि ऊसाची ट्रक मध्ये उभा राहील, ते म्हणीन माझ्या कारखान्याला द्या, ते म्हणीन माझ्या कारखान्याला द्या, आणि त्यावेळेस भाव ठरला जाईल. शेतकऱ्याला 1000, 2000, 3000 असा भाव उधळून टाकतील आणि ऊसाची ट्रक त्या कारखान्याला न्यावं लागेल. अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याचा आता दिवस आलेले आहेत आणि उद्याच्या लढाईमध्ये सुद्धा यांना नेस्तनाबूत करण्याचे दिवस आलेत. म्हणून आपण उद्याच्या निवडणुकीमध्ये मोहनरावजी जगताप यांना प्रचंड मताने विजयी करावं अशी नम्रतेची विनंती मी करतो. मित्र हो, उद्याच्याला तुम्हाला माहित नसेल, पुलोदच्या सरकारमध्ये
आदरणीय खासदार सुप्रियाताई सुळे साहेबांचं आगमन आपल्या सर्वांमध्ये या जाहीर सभेच्या निमित्तानं झालेलं आहे.
या ठिकाणी सुप्रियाताई सुळे आलेल्या आहेत.
एकदा हात उंचावून जोरदार टाळ्यांच्या गजरात या महाराष्ट्राच्या लाडक्या लेकीचं आपल्या ताई साहेबांचं स्वागत आपल्याला करायचं आहे.
एकदम मोठ्या टाळ्याने, जोरदार टाळ्या.
सह्यागिरीवर येता घाला, हा सह्याद्री जो हिमालयावर घाला आल्यावर धावून जातो, त्या पुरोगामी महाराष्ट्राची अस्मिता जिवंत ठेवणाऱ्या पवार साहेबांचे लेक आदरणीय सुप्रियाताई आपल्या सगळ्यांमध्ये उपस्थित आहेत. आदरणीय सुप्रियाताई साहेब, तुम आगे बढो.
आदरणीय ताई साहेब तुम आगे बढ़ो, ताई साहेब तुम आगे बढ़ो. शरदचंद्रजी पवार साहेबांचा, शरदचंद्रजी पवार साहेबांचा.
फुले शाहू आंबेडकरांच्या पुरोगामी महाराष्ट्राची अस्मिता अबाधित राखणाऱ्या आदरणीय ताईसाहेब विजयाचा हा संकल्प या जाहीर सभेच्या निमित्तानं या ठिकाणी आपल्याला दर्शवतायत.
या जाहीर सभेच्या निमित्तानं आपण एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूयात सर्व मान्यवरांचं. आपल्या सर्वांचे लाडके खासदार आदरणीय बजरंग बाप्पा देखील या जाहीर सभेच्या निमित्तानं उपस्थित आहेत. बाप्पांचंही स्वागत आहे.
राष्ट्रवादीची तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी,
ताईसाहेबांचं आवाज बंद करा, बंद करा. ताईसाहेबांचं या ठिकाणी लगेच स्वागत होत आहे. या जाहीर सभेच्या निमित्तानं आदरणीय सुप्रियाताईंचं स्वागत आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी होईल. मी सर्व महिला भगिनींना विनंती करतो, लगेच आपण ताईसाहेबांचं स्वागत यानंतर करणार आहेत. आदरणीय सुकन्याताई जगताप,
पुलोद सरकारमध्ये शरदचंद्रजी पवार साहेब मुख्यमंत्री होते. पहिली वेळ होती आणि या महाराष्ट्रामध्ये 72च्या दुष्काळामध्ये शेतकऱ्याच्या शेतामध्ये नाला बल्डिंगचं काम केलं आणि नाला बल्डिंगच्या कामाचे पैसे शेतकऱ्याच्या नावावर होते, कर्ज होतं आणि त्यावेळेस जप्तीच्या नोटिसा निघू लागल्या. आदरणीय गणपतरावजी देशमुख त्यावेळेस कृषी मंत्री होते, त्यांनी फाईल साहेबाच्या समोर केली आणि सांगितलं की उद्या जप्तीच्या नोटीस काढायच्यात. साहेबांनी आणि गणपतरावजी देशमुख, भाई गणपतरावजी देशमुखांनी सांगितलं सगळं कर्ज माफ करून टाका. पहिली वेळ होती महाराष्ट्रात आणि देशामध्ये कर्ज माफ करण्याची. कापूस एकाधिकार योजना यशवंतरावजी मोहिते पाटलांनी 1974ला सुरू केली आणि ती बंद पडली होती. पोलोच्या काळात शरदचंद्रजी पवार साहेबांनी त्या कापूस एकाधिकार योजनेला पुन्हा सुरुवात केली आणि व्याजाचे पैसे, चुकाऱ्याचे पैसे थकले तर त्याच्या संग व्याजाचा चेक लावला. अशा अनेक गोष्टी, 77,000 कोटीचं कर्ज माफ केलं, मराठवाडा विद्यापीठाचं नामांतर केलं, महिलाला आरक्षण दिलं. या सगळ्या गोष्टीचा विचार करून उद्याच्याला आपल्याला सरकार आल्यानंतर 3 लाख रुपये प्रत्येक शेतकऱ्याचे माफ होणार आहेत, यासाठी आपल्याला निवडून द्यायचं आहे. एवढंच या प्रसंगी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद. भाईंनी अतिशय मोलाची भूमिका व्यक्त केली आहे. ताईसाहेबांचं स्वागत आपल्या सर्वांच्या वतीनं, महिला भगिनींच्या वतीनं या ठिकाणी या जाहीर सभेच्या निमित्तानं.